Bigbossचा ग्रँड फिनाले लवकरच येत्या सहा ऑक्टोबरला होणार असल्यामुळे सर्व प्रेक्षकांना उत्सुकता लागलेली आहे. नक्की विजेता कोण होणार, त्याचप्रमाणे टॉप फायमध्ये कोणते सदस्य जाणार हा एक चर्चेचा विषय ठरलेला आहे. सध्या घरात एकूण सात सदस्य आहेत आणि काल निक्की तंबोळीला तिकीट टू ग्रँड फिनाले मिळाल्यामुळे आता फक्त सहा सदस्यांमधून टॉप फायचे सदस्य ठरणार आहेत. याचीच उत्सुकता अधिक वाढवण्यासाठी बिग बॉसने आता उर्वरित सहा सदस्यांना नॉमिनेट केलेले आहे आणि या सहा सदस्यांमध्ये कोण जाणार घराबाहेर ते पाहूयात. कारण नुकत्याच समोर आलेल्या वोटिंग ट्रेंडनुसार नेहमीसारखाच एक नंबरला कायम टिकून आहे गोलीगत सूरज चव्हाण. सूरजला महाराष्ट्राकडून भरभरून प्रेम मिळत असल्यामुळे त्याला भरभरून वोटिंग मिळत आहेत. यानंतर नंबर दोनला आहे सर्वांचा लाडका अभिजित सावंत. अभिजितचा बिग बॉसमध्ये खेळ चांगला असल्यामुळे त्याला देखील प्रतिसाद मिळत आहे. यानंतर नंबर तीनला सध्या येत आहे डी पी दादा म्हणजेच धनंजय पवार. डी पी दादांना कोल्हापूरकरांकडून त्याचप्रमाणे महाराष्ट्रातून भरभरून प्रेम मिळत आहे. यानंतर चौथ्या नंबरला येत आहे अंकिता वालावलकर, तर नंबर पाचला आहे जान्हवी किल्लेकर आणि नंबर सहाला आहे वर्षा उसगावकर. तर याप्रमाणे वोटिंग ट्रेंडनुसार बिग बॉसने निर्णय घेतल्यास वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेकर या दोघांपैकी कोणीही बाहेर जाऊ शकतात. मात्र जर बिग बॉसने जर या दोघांना टॉप फायमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतल्यास अंकिता वालावलकरला आठवड्याच्या मिडवीकच्या एविक्शनमध्ये बेघर करू शकतात. तर तुमच्या मते टॉप फायमध्ये कोणते सदस्य येणार, त्याचप्रमाणे कोण होणार बिग बॉस विनर हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.